मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी घरच्या साहित्यात परफेक्ट केक बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. परफेक्ट आंबा केक आपण बनवणार आहोत अगदी घरच्या साहित्यात. टिप्स आणि ट्रिक्सचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. चला तर मग पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेला आहे इथं मेजरिंग कपाने 1 कप आंब्याचा गर. आंब्याचा गर मिक्सरमध्ये घालायचा आणि त्याला बारीक फिरवून घ्यायचा आहे, स्मूथ त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. जेवढा आंब्याचा गर आहे त्याची अर्धी म्हणजेच अर्धी वाटी मी इथं साखर घातलेली आहे. 1 वाटी आंब्याचा गर घेतला तर अर्धी वाटी साखर घालायची कढईमध्ये आणि 6 ते 7 मिनिटांसाठी हे मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे, घट्टसर बनवायचं आहे, जेलीसारखं बनवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिटं झाल्यानंतर मिश्रण तुम्हाला ट्रान्सपरंट झाल्यासारखं दिसेल, रंग बदलल्यासारखं दिसेल. त्यावेळेला गॅस बंद करायचा आहे. खूप घट्टही आपल्याला शिजवायचं नाही, फक्त 6 ते 7 मिनिटं. त्यानंतर केक बनवण्यासाठी भांडं तयार करायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा भांड्याला तेल लावून घ्यायचं आहे, तुम्ही तूपही वापरू शकता आणि यावर कोरडा मैदा भुरभुरायचा आहे आणि सगळीकडून याला कोट करून घ्यायचं आहे. केकचं भांडं नसेल तर स्टीलचा कुकरचा डबा सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यासोबतच जर कोट करायचं नसेल तर तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तोही वापरू शकता. त्यानंतर एका मिक्सिंग बाउलमध्ये मी घेतलेले आहे अर्धा कप साखर, पाव कप तेल आणि अगदी अर्धा चमचा मी व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये घातलेलं आहे अर्धा कप दूध. नॉर्मल टेम्परेचरचं दूध आहे, गरम दूध वापरलेलं नाही. छानपैकी याला मिक्स करून घ्यायचं आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. सगळे जिन्नस कुठल्याही एका कपाने किंवा घरातल्या वाटीने तुम्ही मोजून घेऊ शकता. त्यानंतर या प्रकारे एक चाळणी ठेवायची आहे, त्यामध्ये घालायचं आहे 1.5 कप मैदा. त्यानंतर घातलेले आहे मी अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा खाण्याचा सोडा. चवीनुसार थोडंसं अगदी किंचित मीठ घालायचं आहे. मिठामुळे कुठल्याही गोड पदार्थाला केकला चव खूप छान येते. सगळे कोरडे जिन्नस आपल्या या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला वाटलं तर थोडंसं दूध जर गरज असेल तर तुम्ही घालू शकता, पण एवढ्या सगळ्या मिश्रणासाठी अर्धी वाटी दूध किंवा अर्धा कप दूध अगदी बरोबर होतं. त्यानंतर आपण जो आंब्याचा गर शिजवून घेतलेला आहे तो घालायचा. 5 ते 6 चमचे मी इथं घातलेला आहे आणि अर्धा गर बाजूला काढून ठेवायचा. नंतर आपल्याला तो केक डेकोरेशनमध्ये वापरायचा आहे. यामुळे केकला चव अगदी आंब्याची येते, आंबा फ्लेवरचा केक तयार होतो. गर घातल्यानंतर मिक्स करायचा आणि आपण जे तयार करून ठेवलेलं केकचं भांडं आहे त्यामध्ये घालायचं. थोडंसं टॅप करायचं म्हणजे काही हवा असेल तर ती निघून जाते. या प्रकारे कुठली कढई घेऊ शकता किंवा जे तुमच्या घरात इडली पात्र वगैरे आहे ते घ्या. त्यामध्ये पाणी न घालता फक्त स्टँड ठेवायचं. आपण तयार केलेलं केकचं मिश्रण ठेवायचं. अगदी कमी गॅसवर 40 ते 45 मिनिटं याला सोडून द्यायचं आहे. कमी गॅसवर 40 मिनिटात अगदी परफेक्ट तुमचा केक बनून तयार होतो. टूथपिकनं मी चेक केलेला आहे. त्यानंतर काढून थंड करून घ्यायचा. केक गरम गरम कधीच डिमोल्ड करायचा नाही, भांड्याच्या बाहेर काढायचा नाही, थोडासा थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर केकला मी या प्रकारे एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता ओव्हन वापरलेलं नाही, फक्त कढईमध्ये याचा बेस किती परफेक्ट आला आहे. अगदी परफेक्ट केक बनवून तयार होतो. तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा परफेक्ट बनल याची गॅरंटी आहे. आता तुम्ही हा केक अगदी असाच सुद्धा खाऊ शकता, पण आपण जी आंब्याची जेली बनवलेली आहे ती थोडीशी आपण दिसायला सुद्धा सुंदर केक बनावा यासाठी वापरणार आहोत. वर जो केकचा थोडासा फुगलेला भाग आहे तो चाकूच्या साहाय्याने कापून घेतलेला आहे आणि जी काही उरलेली आंब्याची गर किंवा आंब्याची जेली होती ती वरून लावायची आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता, जसं आपण क्रीमनी डेकोरेट करतो त्या प्रकारे हा आंब्याचा गर केकच्या सगळ्या बाजूने लावून घ्यायचा आहे. दिसायलाही सुंदर दिसतं आणि खाताना सुद्धा अगदी अप्रतिम लागतं. हे आंब्याची प्युरी किंवा ही आंब्याची जेली केकला लावल्यानंतर एक 2 ते 3 तास केक फ्रीजमध्ये ठेवा आणि त्यानंतर चव बघा, अप्रतिम लागेल. आणखी छान दिसण्यासाठी मी यावर थोडीशी ताजी चेरी आणि आपली टुटी फ्रुटी घातलेली आहे. तुमच्याकडे ड्रायफ्रूट असतील तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता किंवा रेनबो बॉल्स असतील केकचे ते सुद्धा घातले तरी केक सुंदरच दिसतो. दुसरी एक महत्त्वाची टीप म्हणजे आंबा जर खूप गोड असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं कमी करू शकता. माझ्या आंब्याची चव मीडियम गोड होती, त्यामुळे मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणात साखर वापरलेली आहे. 1 कप आंब्याच्या गरासाठी अर्धा कप साखर पहिल्यांदा वापरली आहे प्युरी बनवण्यासाठी, नंतर अर्धा कप पिठी साखर, पाव कप तेल, सोबतच व्हॅनिला इसेन्स, 1.5 कप मैदा, अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा सोडा. हे परफेक्ट प्रमाण आहे. तेल फक्त शेंगदाण्याचं किंवा वासाचं वापरू नका, कोणतंही रिफाईंड ऑइल वापरलं तरी चालेल. तुम्ही बघू शकता अगदी मऊसूद आणि परफेक्ट केक बनून तयार आहे. दिसायला सुद्धा आपण जेलीवरून लावल्यामुळे तितकाच सुंदर दिसतोय. कोणालाही आवडेल आणि सगळ्यांना बनवता येईल अशी साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा केक दिसतोय. आंब्याचा सीझन जाण्याआधी एकदा हा मॅन्गो केक ट्राय करून नक्की बघा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल याची गॅरंटी आहे. हा केक जर ट्राय केला तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्ही आत्तापर्यंत बघत असाल तर एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकने आणि कमेंटने व्हिडिओ बनवायला खूप हुरूप येतो. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.